डिसेंबर महिन्याचा पहिलाच आठवडा होता. कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली होती. शनिवारी सकाळ सत्रातील शाळा असल्यामुळे आठव्या इयत्तेत शिकणारा गोपाळ शाळेत जाण्यासाठी तयार झाला होता. आज त्याचा पेपर असल्यामुळे त्याला जरा घाई होती. त्याचा भाऊ नरेश आज शाळेत येणार नव्हता. सायकलवरून पडल्याने त्याच्या पायाला दुखापत झाली होती. प्रभाते मने रामचिंतित जावा, पुढे वैखरी रामादी वदावा, सदाचार हा थोर सोडू नये तो जनी तोची मानवी धन्य होतो. संत रामदास स्वामी यांचा हा श्लोक आई देवाजवळ हात जोडून म्हणत होती. तिला देवधर्माची फार आवड. सकाळी अंघोळ करून पूजा पाठ करणे आणि नंतर घरातली काम करणे अशी तिची दैनंदिनी होती. गोपाळ सकाळी नित्यनेमाने दररोज आईला नमस्कार करीत असे. त्याने आईला नमस्कार केला व बाहेर सायकल काढत गोपाळ आईला म्हणाला, आई येतो मी. अरे अरे थांब, ते परीक्षेची फी घेऊन जा ना सोबत. आई गोपाळला हाक मारत म्हणाली. अरे हाव, दे बरं ते 20 रुपये, आठवणच नव्हती मले. गोपाळ दचकून सायकल थांबवत म्हणाला. घरातून 20 रुपये आणून आईने गोपाळच्या हाती दिले आणि म्हणाली, चांगला सोडवजो पेपर. हाव हाव आई म्हणत सायकल चालवत तो निघू लागला. थंडीची झुळूक अंगावर शहारे आणत होती. झाडेही जणू अंग चोरून उभी होती. सूर्यनारायण निघाला आज जरा कंटाळाच करत होते. पूर्वेस लाल तांबूस झालेले मनोहरी आकाश पाहून मन आनंदाने झुलत होते. अंगात स्वेटर असल्यावरही थंडी हवा अंगाला गुदगुल्या करत होती. एखाद तान्हं बाळ त्याच्या आईजवळ जाण्यास जसं आतुरते, अगदी तशीच आतुरता सूर्याची छटा पाहून सुंदर लाल तांबूस कोवळ्या किरणांची सूर्योदयाची लागली होती. अशा प्रसन्न वातावरणात तो निघाला होता. शाळा अजून थोडी लांब होती. मधात एक महादेवाचे मंदिर असल्यामुळे गोपाळने सायकलचा वेग थोडा कमी केला होता. तेवढ्यात त्याला मंदिराच्या भिंतीजवळ कोणीतरी व्यक्ती जमिनीवर पडलेली दिसली. गोपाळने सायकल त्या व्यक्तीकडे वळवली. त्या ठिकाणी बघितले तर एक म्हातारी थंडीमुळे कुडकुडलेली दिसली. बऱ्याच दिवसापासून उपाशी असल्याने भुकेने मलूल झाली असेल असा अंदाज होता. तिचे हात पाय थंडीमुळे थरथर कापत होते. एवढ्या भयंकर मरणाच्या थंडीतही तिच्या अंगावर काहीच नव्हते. गोपाळला आजीची दया आली. गोपाळने सायकलवरून उतरून आजीला आवाज दिला.
आजी, तुला थंडी वाजून राहिली काय? आजीच्या तोंडून आवाज निघत नव्हता. ती बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या तोंडून अ उ अ हो हो एवढंच येत होतं. तिच्या अंगात थंडी भरली असल्याने हातपाय पोटूशी घेऊन डोकं पायात खुपसून शरीराचं गाठोडं केले होते. तिने अंगावर सुरकुत्या पडलेला, ठिगळ पडलेलं मळकट लुगडं होतं. केस कितीतरी दिवसापासून विंचरले नसतील. रंगाने गोरी असेल, पण काळपट थर चढलेला. वयाने जवळपास 70 असेल, पण वाटत मात्र चांगल्या घरची होती. तिच्याकडे पाहून गोपाळला अतिशय वाईट वाटले. इतकी म्हातारी आजी थंडीत कुडकुडून राहिली आणि तिले घर ना दार, इले कोणीच नशीन सांभाळायले, म्हणून ही उपाशीपोटी इथं पळली हाय. गोपाळ विचार करून मनाशीच बोलला, आजी, तू मंदिरात काहून नाही झोपली व? निरागसपणे खाली वाकून गोपाळ आजीला विचारू लागला, पण आजीच्या तोंडून काही केला आवाज येत नव्हता. तेवढ्यातच मंदिरात हरिपाठ सुरू झाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे बोल कानी पडल्यावर मात्र आजी गोपाला गोपाला म्हणण्याचा प्रयत्न करू लागली, पण आवाज इतका कमी की तिच्यात प्राणच उरला नसेल. आणि हे शेवटचे बोल तर नसतील ना? गोपालला किंचितशी भीती वाटली. घाबरू नको आजी, तू इथं थांब, मी आलोच लवकर घरून, असं म्हणत तो सायकलवर बसत परत वाऱ्याच्या वेगाने घरी गेला. एखादी चिमणी आपल्या पिल्लांसाठी ज्याप्रमाणे वनवन भटकून चारा आणते, अगदी त्याच मायेने गोपाळ आपल्या घरी गेला होता आणि आईला म्हणाला, आई व आई, आई व आई. काय झालं रे गोपू, तू काहून आला वापस? पेपर हाय ना तुला? आई स्वयंपाक करताना गोपाळला मोठ्या आवाजात बोलली. गोपाळ तर आपला पेपर आहे ते पण विसरला होता, पण त्याला आजीला सोडून जाणे त्याला कधीच पटणारे नव्हते. मूल्यसंस्कार त्याच्या आईवडिलांनी त्याला दिले होते. आजीची अवस्था पाहून तो खिन्न झाला होता. त्याला आजीची काळजी वाटायची की बिचारी मरणार तर नाही. त्याने त्याच्या आईला आजीबाबत का सांगितले, महादेवाच्या मंदिराजवळ एक आजी थंडीत तशीच पळून हाय, तिचे हातपाय थरथर कापून राहिले आणि ते काहीच बोलत नाही, उपाशी असन ते. आपल्या घरची शाल दे आणि खायला दे काहीतरी तिले, नाहीतर ते जगणार नाही. गोपाळची आई खूप कनवाळू होती. तिला अशा लोकांची खूप दया येत असे. गोपाळला ती म्हणाली, थांब लगेच ने बाळा. आई क्षणभरातच एक शाल, नुकतीच टाकलेली भाकर आणि चहा पाणी आणून देत म्हणाली, गोपू हे घे, आजीले तू या हातानं खाऊ घालजो.
जाय लवकर, मरीन ते नाहीतन. हव दे आई, मी नाय मरू देत तिले. असे विश्वासपूर्ण बोलून आईच्या हातची पिशवी घेऊन तात्काळच गोपाळ निघाला. एखाद्या हरणाच्या पडसाला वाघ भक्ष्य करण्यासाठी झडप घालणार हे जेव्हा त्या पडसाच्या दुभत्या हरणी मायला दिसते ना, आणि त्यानंतर त्या हरणी ज्या पद्धतीने स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या पिलाला वाचवते ना, अगदी तेच ममत्व दातृत्व गोपाळच्या वागण्यातून दिसत होतं. गोपाळ क्षणाचाही विलंब न लावता आजीजवळ पोहोचला होता. त्याने आजीच्या अंगावर शाल टाकली आणि म्हणाला, हे घे शाल, गुंडाळतो, मग थंडी वाजणार नाही तुले. अन हा चहा घे, गरम हाय, थंडा होईल नाहीतर. लवकर घे, थंडी निघून जाईल. गोपाळने आजीच्या पाठीला आधार देत बसवले. तिचे हात पाय थंडीने गारठले होते, मात्र शाल गुंडाळल्यामुळे तिला आता थोडं सोयीस्कर वाटत होतं. गोपाळने चहा झाकणात ओतून तिच्या ओठाला लावला. घे थोडसाक लवकर, बरं वाटीन तुले. आजी चहा प्यायला लागली. तिनं चहा झटकनच संपवला होता. चहा पिताच तिच्या डोळ्यात पाणी आले. आजी रडू लागली होती. तिची दुःख यातना पाहून गोपाळलाही रडू आवरत नव्हते. ती गोपाळकडे केविलवाण्या नजरेने बघत होती. तिच्या जीवनाची कहाणी ती गोपाळकडे पाहून जणू सांगत होती आणि या इतक्या छोट्या गोपाळकडे एकटक बघून विचार करू लागली. तिला तिच्या मुलाची आठवण आली होती. तिचा एकुलता एक मुलगा आणि सून अपघातात मरण पावले होते. आता तिला कोणीच नव्हते. माया नातू असाच मले माया लावत असता. ती हात उचलत गोपाळच्या गालाला हात लावत बोलली. गोपाळ आजीच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, आजी माया तुझ्यासाठी भाकर आणली हाय, खाऊन घे. वा रे पोरा, लई देवासारखा हायस रे तू राजा. ती गोपाळला म्हणाली. आजी, माणसात देव असते माई, आई मला नेहमी सांगते. आजीला भाकर चारत गोपाळ म्हणाला, लय गुणवान हायस पोरा, म्हातारा होय बापा. आजीने दुसरा हात गोपाळच्या डोक्यावरून फिरवत आशीर्वाद दिला. आता तिला बरं वाटत होतं. तिच्या पोटात दोन घास गेले होते आणि सूर्य काहीसा वर आला होता. आजी आता थोडी नजर टाकत होती. तिने पूर्ण डोळे उघडून गोपाळला ती निरखून बघत होती. कृष्णासारखा सावळा रंग, डोळे पाणीदार, चेहऱ्यावर तेज, काळे दाट केस, कपाळावर अष्टगंध लावलेला गोपाळ तिला दिसला होता. पोरा शाळेत चालला होता काय? जाय बाप्पा शाळेत, माया नातासारखा हायस तू, सुखाशी राय बापा. आजीने केविलवाण्या शब्दात म्हटलं. आजीने शाळेचे नाव काढताच गोपाळला पेपरची आठवण झाली होती. परंतु गोपाळला तिला सोडून जावेसे वाटत नव्हते. का कुणास ठाऊक, तिच्यासोबत त्याचे एक दैविक नातेच होते. जाय जाय शाळेत पोरा लवकर, आजी गोपाळाला म्हणाली. आजीचे बोलणे किंचितसे निखळले होते, परंतु तिलाही तो आधारवड वाटायचा. बरं आजी, मी जातो, पण तू अतीच थांब, हे भाकर खाय अन हे घे 20 रुपये ठेव जवळ, मी येतोच पेपर झाल्यावर अतिसा. असं म्हणत गोपाळने तिच्या हातावर 20 रुपये ठेवले. बाबू जाय तू शाळेत मोठा साहेब होय असं म्हणत तुझे नाव काय हाय पोरा? आजीने डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देत म्हटले. गोपाळने आजीला नमस्कार केला. गोपाळ हाय मा नाव, गोपाळ म्हणाला. लय गोड नाव हाय बाबू तुझं. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. डोळ्यातले अश्रू पुसत आजी म्हणू लागली. लवकर येतो मी असं म्हणत आजीकडे बघत तो तिथून सायकलने निघू लागला. गोपाळ शाळेत पोहोचताच सर्व शाळा पेपर असल्यामुळे शांत झाली होती. गोपाळ चाचपडत वर्गाजवळ पोहोचला होता. सर ओरडतील याची भीती वाटू लागली होती. पेपरला अर्धा तास उशीर झाला होता. वर्गात वानखेडे सर होते. आत येऊ का सर असे म्हणत गोपाळने सरांची नम्रतेने परवानगी घेतली. अरे गोपाळ तू ये ये असं म्हणत सरांनी त्याला आत बोलावले. त्याने पेपर घेतला आणि त्याच्या बाकावर जाऊन बसला. पण त्याच्या डोळ्यासमोरून ते आजीचे दृश्य काही केल्या जात नव्हते. तिचे थरथर कापणारे हातपाय, तिचं बोलणं, तिचा आशीर्वाद, तिचा चेहरा जसेच्या तसे त्याच्या दृष्टीपटलावर उभे राहत होते. तेवढ्यात वानखेडे सरांनी त्याच्याजवळ येऊन त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाले, त्या आजीला मदत करताना तुला मी पाहिले. मंदिराजवळ गरजूंना मदत करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मला तुझा सार्थ अभिमान वाटतो गोपाळ, असं म्हणत सरांनी गोपाळला पेपर सोडवण्यात प्रोत्साहित केले. गोपाळचा अभ्यास चांगला असल्यामुळे त्याला पेपर सोडवण्यात काही अडचण गेली नाही. तो पेपरमध्ये शेवटचा प्रश्न सोडवत असताना जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या अभंगाचे सोदाहरण देऊन स्पष्टीकरण द्या असा प्रश्न होता. गोपाळ लिहू लागला, जे काय रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. संत तुकाराम महाराज. जे लोक भुकेले आहेत, तहानलेले आहेत, आंधळे आहेत, अपंग आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे, अशांचे दुःख आपलं मानून त्यांना मदत जो करतो त्यावेळी त्यात ईश्वराचा वास असतो असे समजावे. अशा लोकांच्या गरजा आपण पूर्ण करून समाजात त्यांना मान दिला पाहिजे, त्यांच्यात विश्वास निर्माण केला पाहिजे. दुःखितास नेहमी जवळ करणारा ईश्वर स्वरूप असतो. माणसाने माणसाशी माणसासम वागणे म्हणजेच माणुसकी. अशा लोकांना मदत केल्यानेच आपल्यातला माणुसकीचे दर्शन होत असते. गोपाळच्या अशा सविस्तर समर्पक उत्तराने शिक्षकांचे मन जिंकलं होतं. खरं तर त्याच्या उत्तरेपेक्षाही त्याने आज केलेले सत्कार्य हे मोठे होते. त्याचे हे ईश्वरस्वरूप कार्य केले होते. त्याचा पेपर ही तर एक औपचारिक गोष्ट होती. गोपाळने पेपर वेळेत सोडवून सरांच्या हाती दिला. परत एकदा सरांनी त्याच्या पाठीवर हात फिरवत शाबासकी दिली. पण गोपाळला आता आजीची आठवण झाली होती. गोपाळ इतर कोणाला काहीच न बोलता लगेच दप्तर घेऊन मंदिराच्या दिशेने निघाला होता. एखादं वासरू भटकत असताना त्याच्या आईची आठवण होऊन ज्याप्रमाणे ते सैरावैरा पळून गोठ्याकडे निघते, अगदी त्याच प्रकारे गोपाळ आजीकडे निघाला होता. तिला बघायचे होते, तिची विचारपूस करायची होती, तिची सेवा करायची होती. मंदिराजवळ त्याच जागेवर गोपाळ येऊन पोचला होता. परंतु बघितले तर त्या ठिकाणी कोणीच नव्हते. आजीची कुठेच दिसत नव्हती. आजी, आजी, कुठे आहेस तू? मी आलो ना, ये ना, मी आलोय. मोठमोठ्याने आवाज देत गोपाळने संपूर्ण मंदिर, संपूर्ण मंदिराचा परिसर, आजूबाजूचा परिसर संपूर्ण धुंडून काढले होते. परंतु आजीचा पत्ता लागला नाही. तसाच हतबल होऊन सायकल हाताने ओढत नेत तो घराजवळ पोहोचला आणि आईला सर्व हकीकत सांगितली. त्यावर आई म्हणाली, अरे बाळा, निराश होऊ नकोस. ही माणसं अशीच असतात, देवासारखी, कधी आशीर्वाद देऊन जातात आयुष्यभरासाठी. झालेल्या परीक्षेत गोपाळ पहिला आला होता. त्या दिवशी तो खूप आनंदी होता. गुणपत्रक घेऊन घरी येत असताना त्याला आजीची आठवण झाली. तो मंदिराजवळ गेला. त्याला गुणपत्रक दाखवायचे होते. त्याची नजर तिला पाहण्यासाठी आतुरली होती. ज्यावेळी सुदामा आपल्या जीवच्छ कंटक्ष मित्र कृष्णाला भेटायला निघाला होता, अगदी तशीच उत्कंठा गोपाळमध्ये आजीला भेटण्यासाठी होती. पण तिचा पत्ता लागला नाही. कुठे गेली कुणालाच माहिती नव्हते. शेवटी निराश होऊन घरी जायचा. तो नेहमी त्या मंदिराच्या ओट्यावर जाऊन बसायचा आणि आजीच्या त्या दिवशीच्या आठवणीत रमायचा. काही दिवसानंतर तो नियमित अभ्यासाला लागला होता. शाळेत जाता येता त्याच्या कानावर मंदिरातले ते भजन मात्र कानी यायचे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. आणि आजीची आठवण एखाद्या मंद झुळकीसारखी त्याच्या मनाला स्पर्श करून जायची. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.